संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका आताच नुकत्याच पार पडल्या आहे. मेहकर विधानसभेचा जर विचार केला तर डॉक्टर संजय रायमुलकर हे तीन टर्म आमदार होते, त्यांचा पराभव झालेला आहे आणि या मतदारसंघात अचानक वातावरण हे दूषित झालेलं आहे. माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांची आज पत्रकार परिषद होती. स्वतः डॉक्टर संजय रायमुलकर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. अ, भाऊ, काय सांगाल, कशी म्हणजे काय अ, आपण आज पत्रकार परिषद घेतली, कोणता मुद्दा होता?
जे काही मतमोजणीच्या दिवशी जो काही अनुचित प्रकार घडला आणि ते दो समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक सत्ता आता जे काही विजयी उमेदवार आहेत त्यांच्या कार्यकर्त्याकडनं झाला. कुठेतरी आपण एक तर विजय झाला तोही आपण स्वीकारला पाहिजे आणि पराजय झाला तोही जनतेचं मॅन्डेट आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. त्या भावनेनं आम्ही पराजय मान्य केला, सर्वांना शुभेच्छा दिल्या, त्यांनाही शुभेच्छा दिल्या मी आजच्या बाईटच्या माध्यमातून देतोय. परंतु ज्या मतदारसंघाचं नेतृत्व आपण करतोय, तुम्ही पाहिलं असेल की पंधरा वर्ष या मतदारसंघामध्ये हे काही सामाजिक बांधिलकी टिकून ठेवण्याचं काम मी खासदार महोदय पंच आता तीस पस्तीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं अधिराज्य या ठिकाणी आहे, म्हणून सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ईश्वरसेवा म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीचं वातावरण हे गुण्यागोविंदाचं वातावरण या ठिकाणी राहावं ही प्रामाणिक भावना होती. कुठेतरी सुरुवात त्यांनी करायची, काहीतरी चुकीचं करायचं आणि पर्यायानं आमच्या लोकांवरती दोषारोप करायचा हे मला चुकीचं वाटलं. म्हणून त्यांना मी जाहीर आवाहन करेल की बाबा तुम्हाला लोकांनी निवडून दिले, लोकांच्या कामासाठी केले, म्हणून कुठेतरी समाजा समाजामध्ये दुही निर्माण करून आपलं भलं होत नसतं किंवा लोकांना त्रास देऊन आपण मोठे होत नसतो. तर आपली जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आपली सर्वांची आहे की या मतदारसंघामध्ये सर्व समाज एकत्र आणि चांगल्या गुन्ह्या पद्धतीनं राहिले पाहिजे याची जाणीव ठेवा, चांगलं काम करा, तुम्हाला कामासाठी शुभेच्छा राहतील. परंतु आमच्या तोंडी काहीतरी घालून कुठेतरी पोलीस स्टेशनला फोन करून याद्या देऊन, याद्या दिल्या तर त्यांनी बाईटवर सांगितलं मी याद्या दिल्या. आपल्यासारख्या लोकांनी याद्या कोणीतरी पोलीस प्रशासन सक्षम आहे, ज्यानं चुकीचं केलं असेल त्याच्यावरती कारवाई होईल, आपलाही सुटायला नको, त्यांचाही सुटणार नाही. परंतु आम्ही कुठेतरी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांना कुठेतरी डिस्टर्ब करणं हे माझ आपलं काम नाही. पोलीस प्रशासन सक्षम आहे, ज्याने चुकलं त्याच्यावरती कारवाई निश्चित होणार आहे. परंतु काहीतरी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं हे चुकीचं आहे. म्हणून काहीतरी आमच्यावरती वेगळ्या पद्धतीनं आरोप करून त्यांनी काही याला बातमी दिलीत. आम्ही कुठलेच मी तुम्ही पाहिलं असेल की विजयाच्या दिवशीची जी काही रोष कार्यकर्त्याचा होता, मी शंभर दोनशे कार्यकर्त्याच्या पाया पडलो, त्यांना विनंती केलं आपल्याला काही करायचं नाही, आपला पराजय झाला आपण मान्य करा आणि त्यांना जर त्यांचा विजयाचा आनंदोत्सव साजरा करू द्या अशी विनंती करून त्यांना मी कार्यालयावरती घेऊन आलो. कार्यालयावर बोलत असताना मी हात जोडून पाया पडून लोटांगण घालून त्यांना विनंती करू, काही चुकीचं करायचं नाही, तुम्ही काही चुकीचं करत असाल तर आम्ही आठ दहा वेळेस तुम्हाला समजून सांगू. आणि जे काही मी त्या ठिकाणी बोललो ते सर्व मागचं पुढचं एडिट क एडिट करून जे काही चुकीचं होतं तेच दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झालाय. म्हणून अशा चुकीच्या बातम्या फले कृपा करून अशा लोकांमध्ये पोहोचवू नका, कारण की हा मतदारसंघ मी कधी मतदारसंघ समजून कामच केलं नाही, तर सर्वांना सोबत घेऊन, मग काँग्रेस विरोधी पक्षाचंही कोणी आलं तर त्यांना सोबत घेऊन आपण त्यांचेही कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून बाबा असे काही चुकीच्या घटना, चुकीचं वातावरण तुमच्यामुळं, तुमच्या बोलण्यामुळं, तुमच्या बाईटमुळं, तुम्ही जे काही मीडियासमोर बाईट दिली त्याच्यामुळं ते सामान्य नागरिकाला त्रास होतो. मग व्यापारी असतील, येणारे ग्रामीण भागातील नागरिक असतील, आपले शेतकरी असतील, त्या शहराची जे काय कनेक्ट कनेक्टिव्हिटी आहे आजूबाजूच्या खेड्याची, कामासाठी येतात, व्यवहारासाठी येतात, काही बाजार हाट करण्यासाठी येतात, माता भगिनी येतात. म्हणून तुमच्यामुळं किंवा आपल्या एखाद्या कृत्यामुळं त्या लोकांना त्रास होईल अशी कृपा करून असं काही करू नका, कारण की जनता आहे, जनता सर्वस्व आहे आणि त्याचे प्रतिनिधी आहोत. म्हणून आपल्या कृत्यानं कुठल्याही मायबाप जनतेला त्रास होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजेत आणि आम्ही त्या पद्धतीने घेऊ. आणि याच आजच्या बाईटच्या माध्यमातून माझं जाहीर आव्हान असेल कार्यकर्त्याला, आपल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करेल की कुठलाही अनुचित प्रकार आपल्याकडनं होणार नाही याची काळजी घ्या, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आणि जनतेलाही कुठेही आपल्याकडनं कृत्यानं त्रास होणार याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी घ्यावी अशी विनंती त्यांना.
हो, आपण अनेक निवडणुका लढल्या, अनेक राजकीय पद उतार पदावर गेलेले लोक बघितले, मात्र यावेळेसच्या निवडणुकीत इतर निवडणुकीत काही फरक वाटतो का तुम्हाला?
<clears throat> एकीकडे चुकीच्या पद्धतीनं पैसा कमवायचा आणि अशा पद्धतीने निवडणुकीत घालायचा, मग पैशाच्या भरोश्यावर निवडणूक आता टाटा बिर्ला यांनी जर अशा निवडणुका लढल्या तेही निवडून येतील, त्याच्यातला प्रकार या ठिकाणचा झाला आहे. काहीतरी आपल्या लोकांनी कुठलाही त्याच्या पैशाला आमिषाला बळी पडले नाहीत. परंतु त्यांचा जर इतिहास तुम्ही पाहिला मागच्या उमेदवाराचा, मतदारसंघाचा संबंध नाही, कोणाच्या दुःखात नाही, सुखात नाही, कधी कुठं एखाद्या कार्यक्रमाला नाही, लग्नाला नाही, आणि बाहेरून आला, उमेदवारी घेतली, कशी घेतली, काय घेतली याच्यात जाणार नाही. आणि करोडो रुपयाचा म्हणजे पन्नास शंभर कोटी रुपये त्यांनी मतदारसंघामध्ये खर्च केले, कोणाला दिले, काय दिले, आता याच्याही मी खोलात जाणार नाही. परंतु जर तुम्ही अडीच वर्षामध्ये विकास कामं पाहिली तर पुढच्या या पाच वर्षामध्ये सत्तेच्या माध्यमातून अजून याच्यामध्ये दुप्पट भर पडली असती, कामं झाली असती. परंतु आता कुठेतरी लोकांच्याही इच्छा नव्हती, मनात नव्हतं, आपण ते मान्य केलं पाहिजे आणि ते मान्य केलेलंच आहे. आणि आता भविष्यामध्ये लोकात राहून, लोकांमध्ये संपर्क ठेवून भविष्यामध्ये काय चुका झाल्या त्या सुधारून पुन्हा एकदा मोठ्या जोमानं उभं राहण्याचा प्रयत्न मी करणार.
हो, आपण जर बघितलं तर तुमचं मताधिक्यामध्ये कुठेही फरक जाणवला नाही. तुमचे मत जे पडायचे तुम्हाला तीन टर्म मध्ये ते आजही कायम दिसून आले. मात्र हा पराभव नेमका कोणत्या चुकीमुळे झाला, तुम्ही कुठं कमी पडले असं तुम्हाला वाटतं?
नाही, चुकी म्हणजे त्यांनी तुम्ही पाहिलं असेल इथल्या स्थानिक कार्यकर्त्यावर त्यांचा कोणाचा विश्वास नव्हता. हे नुसते प्रचार करत घेतले आणि यांनी जी काही बाहेरून टीम आणल्या, मग तिथं समाजामध्ये वेगळं चुकीचं काहीतरी सांगायचं, मुस्लिम समाजाला वेगळं सांगायचं, काही आमच्याबद्दल वे रोष व्यक्त त्यांच्याकडनं काहीतरी त्यांचा रोष व्यक्त होईल अशा पद्धतीने त्यांना भडकाऊ काहीतरी सांगायचं, काही ठिकाणी जायचं. त्यांची मिसेसही मंत्रालयीन अधिकारी असताना तीही प्रचारात फिरली, कुठेतरी सांगायचं काही चुकीचं लोकांना सांगायचं. म्हणून या चुकीच्या फेकमुळं, चुकीच्या अपप्रचारामुळं कुठंतरी एखादा टक्का दोन टक्के ते त्याच्यामध्ये यशस्वी झालेत आणि आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो. कारण की आम्ही फिरत राहिलो लोकांवर, शंभर टक्के लोकांचा उत्साह पाहिल्यानंतर आम्हाला वाटत होतं की मागचे तिन्ही विक्रम मोडून यावेळेस विक्रमी मताधिक्यानं निवडून येईल. परंतु जे जे बारकावे होते ते आम्ही बारकाव्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे आमचा पराभव या ठिकाणी झाला.
आपण जर बघितलं तर त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की माननीय मंत्री महोदय आणि आपलं त्यामध्ये नाव घेतलेलं आहे की यांच्याचमुळं हा वाद घडून आला, असा तुमच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे. तर तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल नसेल, पण असा आरोप झालेला आहे.
नाही, एकीकडे तुम्ही जर खोलात गेले माहिती घेतली तर वाद कशामुळे झालाय, त्यांनी सुरुवात केली हॉटेलचा वाद, हे राजकारणाचा, त्या हॉटेलचा आणि त्या राजकारणाचा काही संबंध, ते वैयक्तिक त्यांचा व्यवहाराबद्दलचा विषय होता, त्याच्यातही राजकारण त्यांनी आणलं. त्याच्यानंतर विजय, तुम्ही विजय झाल्यानंतर जर का आमचे बूथ एजंट जे होते आतले काउंटिंग एजंट, ते बाहेर येताना त्याच्यावर दगडफेक करायचं काय कारण होतं? त्यांनी मग विजय झाला, विजयाचा आनंद उत्सव साजरा करा, कोणाला मारून किंवा गोटे फेकून अशा पद्धतीनं हे करणं उचित नाही. मग सुरुवात त्यांनी करायची आणि आमच्याकडे बोटं दाखवायची आम्हाला. तरीही मोठा अनर्थ मी स्वतः उभं राहून त्या ठिकाणी टाळला. मी कधी म्हणजे त्यांना सर्व लोक कार्यकर्त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, परंतु त्या ठिकाणी साक्षीदार डी वाय एस पी पाटील साहेब आहेत, बरे आपले ए पी I आहेत, बरेच पोलीस स्टाफ आहे की त्यांना सर्वांना हात जोडता जोडता जोडत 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 मी थोडं त्यांना त्याच्यातून बाहेर काढत कार्यालयापर्यंत आणले आणि लोकांना शांत केले. मग ते लोकांनाही माहिती आहे, अधिकाऱ्यालाही माहिती आहे. त्यांनी काही यायचं म्हणजे निव्वळ त्या आमदाराच्या आविर्भावात जर असे स्टेटमेंट देत असेल तर हे चुकीचं आहे.
शेवटचा प्रश्न भाऊ, अ, पुढील वाटचाल तुमची कशी असेल मतदारसंघासाठी? तुम्ही जे विजन केलं होतं ते कायम असणार की आणखी काही चेंजेस?
निश्चित जे काही माझं भविष्यातलं विजन होतं ते कायम आणि जास्तीचा निधी, जास्तीची कामं या मतदारसंघामध्ये सरकारच्या माध्यमातून कसे आणता येईल याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. तर हे होते माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर. ज्यांचं जे विजन आहे ते तर ते स्वीकार करणारच आहेत आणि या मतदारसंघासाठी आणखी सुद्धा विकास कामं आणण्याचा सरकारच्या माध्यमातून त्यांचा प्रयत्न असणार आहे. तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्या.